हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गोल गळे चार वेगवेगळ्या पद्धतीने डीपनेकनुसार कशा पद्धतीने कट करायचे. इथं मी चार सेम आकार सेम मापाचे इथं बॅक पार्ट कट करून घेतलेले आहेत. इथं मी छत्तीस मापाचे हे बॅक पार्ट कट करून घेतलेले आहे. इथं छत्तीसचा चौथा भाग होतो नऊ इंच, त्याच्यामध्ये दीड इंच मार्जिन असं मी साडेदहाला मार्किंग केलं आणि तेच साडेदहा इंचाचं मार्किंग खालच्या साईडने पण करून घेतलं. आता आपल्याला क बघा पहिला ज जो काही गळा आहे गोल गळा तो कशा पद्धतीने कट करायचा तो बघूया. इथं मी एक बॅक पार्ट घेतलेला आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला गळा रुंदी घ्यायचा आहे. इथं गळा रुंदी अडीच इंच आणि इथं जो काही गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं साडेनऊ गळा आहे तर दहा इंचाला मार्किंग केलं. इथं अशा प आणि खालच्या साईडने पण अडीच इंच गळा रुंदी, जेवढा काही गळा असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला क्रॉसमध्ये एक इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं एक इंचाला मार्किंग केलं आणि आता आपल्याला या एक इंचामधून इथं गोलाकार असा शेप देऊन घ्यायचा आहे. हा झाला आपला नॉर्मल गोल गळा जो असतो, जास्त डीप पण नाही, अशा पद्धतीने इथं कट करून घ्यायचा आहे. कोणाला जर जास्त डीप गळा नको असेल तर अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण इथं बघू शकता अशा पद्धतीने आपला गोलाकार असा गळा तयार झालेला आहे. आता आपण दुसरा गळा कशा पद्धतीने कट करायचा ते बघूया. इथं मी दुसरा बॅक पार्ट घेतलेला आहे. आता आपल्याला बघायचं की इथं वरच्या साईडने अडीच इंच गळा रुंदी आणि खालच्या साईडने पण अडीच इंच गळा रुंदी घेतलेला आहे. आणि इथं साडेनऊ प्लस अर्धा असं दहा इंचाला मार्किंग केलं आणि हा इथं बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं खालच्या साईडने पण मी अडीच इंचच घेतलेला आहे आणि वरच्या साईडने पण अडीच इंच. इथं अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं बॉक्स ड्रॉ करून घेतला. आता आपल्याला क्रॉसमधून इथं अर्धा इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण एक इंचाला मार्किंग केलं होतं, आता अर्धा इंचाला करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने या या अर्धा इंचामधून आपल्याला इथं गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने शेप देऊन घेतला. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी कट करून घेतलं. हा पहिला जो गळा कट केलेला होता त्याच्यापेक्षा थोडासा डीप हा गळा तयार होतो आणि यू आकारामध्ये असा गळा तयार होतो. आता आपण तिसरा जो गळा आहे तो कशा पद्धतीने कट करायचा ते बघूया. इथं मी परत एक बॅक पार्ट घेतलेला आहे. वरच्या साईडने अडीच इंच गळा रुंदी आणि जे काय साडेनऊ प्लस अर्धा इंच गळा, गळ्याच्यामध्ये अर्धा इंच मार्क मार्जिन घेतलं आणि इथं मी खालच्या साईडने तीन इंचाला मार्किंग केलेलं आहे. वरच्या साईडने अडीच इंच आणि खालच्या साईडने तीन इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं आणि हे क्रॉसमध्ये असं जॉईन करून घ्यायचं आहे. इथं मी हा बॉक्स इथं ड्रॉ करून घेतलेला आहे आणि इथं क्रॉसमध्ये एक इंचाला मार्किंग करून घ्यायचं आणि या एक इंचामधून आपल्याला गोल गला गळ्याचा इथं शेप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी शेप देऊन घेतला. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. कोणाला जर जास्त डीप गळा असे हवा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही गोल गळा कट करू शकता. इथं अशा पद्धतीने मी हा गोल गळा इथं कट करून घेतलेला आहे. हा बघू शकता, जे काय आपण पहिले दोन बॅक पार्ट कट केलेले आहे त्याच्यापेक्षा हा थोडासा डीप होतो. आता आपण चौथा बॅक पार्ट कशा पद्धतीने कट करायचा ते बघूया. इथं मी परत एक बॅक पार्ट घेतलेला आहे. आता आपल्याला मार्किंग करून घ्यायचं. इथं मी वरच्या साईडने अडीच इंच गळा रुंदी घेणार आहे. इथं अडीच अडीच इंचाला मार्किंग केलं आणि खालच्या साईडने जे काय गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेनऊ प्लस अर्धा असं दहाला मार्किंग केलं आणि खालच्या साईडने आपल्याला तीन इंचाला मार्किंग करून घ्यायचं गळा रुंदी. आणि अशा पद्धतीने हे बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. म्हणजे वर वरच्या साईडने अडीच आणि खालच्या साईडने तीन असं हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचं आणि इथं क्रॉसमध्ये आपल्याला अर्धा इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या अर्धा इंचामधून आपल्याला इथं गळ्याला शेप देऊन घ्यायचं. हा पण इथं डीप असं यू आकाराचा आपला गळा तयार होतो. कोणाला जर जर जास्तच डीप गळा हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने प्रॉपर असं परफेक्ट गळा क कट करू शकता, गोल गळा. इथं अशा पद्धतीने मी मार्किंग करून कट करून घेतलं. तुम्ही बघू शकता याच्यापेक्षा ते जे आपण तिन्ही कट केलेले आहे त्याच्यापेक्षा हा जास्त डीप झालेला आहे. इथं अशा पद्धतीने आपले चारही गोल गळ्याचे आपण इथं वेगवेगळ्या डीप नेकनुसार इथं कट करून घेतलेले आहेत गळे. इथं बघू शकता तुम्ही, हा पहिला आहे. इथे एक इंचाला मार्किंग केलेलं होतं आणि अशा पद्धतीने शेप देऊन आपण कट करून घेतलं होतं. आणि जो दुसरा आहे तो आपण अर्धा इंचाला मार्किंग केलं होतं क्रॉसमध्ये आणि अडीच इंच आणि खालच्या साईडने पण अडीच इंच घेतलं होतं. आणि जे काही तिसरा होता तो आपण खालच्या साईडने तीन इंच आणि एक इंचाला मार्किंग केलं होतं क्रॉसमध्ये. आणि जो लास्टचा आहे तो खालच्या साईडने तीन इंच आणि अर्ध्या इंचाला असं मार्किंग केलं होतं क्रॉसमध्ये. इथं अशा पद्धतीने आपले चारही गोल गळे कट करून झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.